हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली आता मी गावाकडे जाणार आहे. गावाकडे जायची तयारी म्हणलं तरी चालेल. मला केसांना मेहंदी लावायची होती. सकाळी मी केस ही धुवून घेतलेत आणि आता म्हणलं मेहंदी लावूया. तर कशी मी मेहंदी भिजवते, कलर येण्यासाठी काय वापरते ते दाखवण्यासाठी मी व्हिडिओ खरं तर शूट करते. आणि गावाकडे बी खूप सारी काम असणार आहेत, त्यामुळे काही वेळ भेटणार नाही. कार्यक्रम ह्या गोष्टी आहेत पण थोड्या लॉंग आहेत, पण मी अगोदर चालली आहे, पण काम असणार आहे त्यामुळे मला वेळ नाही भेटणार गावाकडे मेहंदी लावायची. तर म्हणलं चला वेळ आहे इथं आहे तोपर्यंत आपण मेहंदी ही लावून घेऊया. ही मेहंदी कशी योग्य पद्धतीने भिजवायची किंवा त्यात काय काय टाकायचं किंवा कलर येण्यासाठी काय करा काय टाकावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. मी सगळी तयारी करून ठेवली आहे. केस थोडी बांधून घेऊया. बघा, मी तीन हिना मेहंदी घेतलेत, तीन अंडी घेतलेत आणि दोन घेतलेत बीट. तर तुम्ही म्हणताल बीट कशासाठी, तर बीटनं केसांना कलर खूप छान येतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल की काय रिझल्ट येईल. तर बीट मी वापरते. तर बघा आता मी मेहंदी भिजवते कशी. तर बघा मी इथं लोखंडी कढई घेतली आहे. तर तीन मेहंदीच्या पुड्या आणलेत, पण काय माहिती एवढ्या बी पुरतेत का नाही.
तर बघा मला खरं तर पाच मेहंदीच्या पुड्या पाहिजे होत्या, पण मी जरा कमीच आणले. म्हणलं जेवढं होईल तेवढं क ह्याच्यात हे करू. तर फायनली बघा इथं मी मेहंदी ओतून घेतली आणि आता आम्ही अंडीही करणार आहे. आणि इथं थोडासा गाण्यांचा आवाज येत होता म्हणून मला व्हॉइस स्पीकर करावा लागला, कारण जेणेकरून तो तर गाण्याचा आवाज आला तर सगळ्या व्हिडिओला कॉपीराईट लागू शकतो, तर ते नाही यूट्यूबला चालत.
तर बघा फायनली मी सगळ्या अंड्यांचा गर फक्त काढून घेतलाय. खरं तर अंडी पाच पाहिजे होती, तरी सगळ्याच गोष्टी म्हणलं तर मी कमी कमीच घेतले, कारण लावून तरी पण मेहंदी खूप दिवस झाले, ह्या का तीन महिने तर झालंच असेल. तर मी मी कधीच महिन्याची महिन्याला नाही मेहंदी लावत, म्हणजे दोन तीन महिन्यातनं, चार महिन्यातनं किंवा जेव्हा काय घरी कार्यक्रम असेल काय हे असलं तरच लावते. माझं काय एवढं हे नाही, म्हणजे माझी केस पिकलेली ही नाही ते अजिबात, त्यामुळे मला काही महिन्याला मेहंदी नाही लावावी लागत. तर बघा आता ही बीट घेतलेत मी दोन. आता ह्याच्यापासून किती रस निघतोय काय माहीत. आपल्याला रस काढायचा आहे बीटाचा, मिक्सरमध्ये आता बारीक करायचं ही. तर मी आता ह्याला पहिल्यांदा सोलून घेते.
लाल होतं.
तर आता फायनली बीट मी सोलून घेतलेत. आता मी ह्याचे बारीक बारीक तुकडं करून घेते, जेणेकरून मिक्सरमध्ये लगेच बारीक होईल.
छान असं बीट बारीक करून घेतले. आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि ह्यातून जेवढा काही रस निघल तो आपल्याला काढायचा आहे. तर जेवढं निघल रसाचं त्यातूनच मेहंदी भिजवायची, एक्स्ट्राचं पाणी वापरायचं नाही. म्हणून जेवढा रस निघल पाणी टाकून तेवढा काढण्याचा प्रयत्न करायचा. हा खूप छान असा कलर येणार आहे आणि ह्याचा शाईन पण केसांना खूप छान येणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला रिझल्ट दिसतीलच केसांचे. तर बघा फायनली रस पण तयार झालाय आपला, गर अंड्याचा काढून घेतलाय आणि मेहंदी बी आता ही केली. आता आपण चला पहिल्यांदा मी अंड टाकून घेणार आहे. अंड चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हा रस वतायचा. जशी मेहंदी मिक्स करायला पाहिजे तशी काही चमच्याने मेहंदी मिक्स होत नाही, तर मी आता हाताने करणार आहे. उद्या कपडे धुले ना हाताची मेहंदी निघून जाणार आहे. बघा हाताने चांगली मी मेहंदी मिक्स केली या आणि आपल्याला मेहंदीत जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे जास्त पातळ करायची नाही, केसांना कलर येत नाही. गळी तरी चालेल पण कलर भारी येतो, त्यामुळं मेहंदी घट्ट ठेवायची. आता एक तास मेहंदी मी भिजायला ठेवणार आहे आणि मग केसांना लावणार आहे. तर आता केसांना मेहंदी लावतानाच भेटू.
तर बघा मी एक तासभर मेहंदी भिजायला ठेवली आणि एका तासानंतर मी साडी ही चेंज केली, कारण जेणेकरून मेहंदी लावताना परत त्याला मग ते कपड्यावर नको पडाय. जुनावाला टी शर्ट घातला आणि आता बघा मला आरती त्या मेहंदी लावून घेत आहेत. मी मेहंदी कुणाकुणाच अशी म्हणजे दुसऱ्यांकडूनच अशी लावून घेत असते, मी स्वतः कधीच नाही माझ्या हाताने लावत, कारण मला एवढं ती केस एवढी लांबडी ते नाही जमत मला एकटीला लावायला मेहंदी. तर बघा इथं असं होत होतं, मेहंदी म्हणजे पाहिजे तशी पुरत नव्हती माझी माझ्या केसांना. तर वरण वरणच लावा म्हणलं जास्त, मग आतमध्ये नका लावू, कारण केस लांबडी झाली होती आणि मेहंदी कमी पडत होते, हे तर वरवरच दिसत होतं. तरी पण त्यांनी थोडी थोडी करत सगळ्या केसांना पुरवली. तर बघा नक्कीच कधीतरी तुम्ही बीट केसा म्हणजे मेहंदी लावताना वापरून बघा, तुम्हाला तर कलर पाहिजे असेल केसांना तर कलर खूप छान येतो बीटानं. तर मी पण कधी कधी म्हणजे मला पण असं कलर आलेले केस आवडतात, काळ्या केसांपेक्षा तशी केस मला खूप जास्त आवडतात. तर मग मी अशी ट्राय करत असते, तुम्ही बघतच असता नेहमी माझे व्हिडिओ, माझ्या केसांना सतत मी काही ना काही ट्राय करत असते. तर ही बीट वापरून तुम्ही नक्की केसांना बघा, तुम्हाला कलर पाहिजे असेल तर नक्की केसांना कलर येईल. तर आणि शाईन खूप छान येते, चमकतात एकदम असे थोडी थोडी म्हणजे अशी गुलाबी गुलाबी केस दिसतात, म्हणजे एवढी डार्क नाही पण थोडीशी. तर उन्हात गेल्यावर खूप छान दिसतात. तर बघा फायनली थोडी थोडी करून का होईना पण सगळ्या केसांना त्यांनी मस्त मेहंदी लावली. आमची गप्पा मारत मारत मेहंदी इथं लावून पण झाली. तर अजून थोडी थोडी उरली होती, त्यांनी अशी वर वर सगळीकडून लावून घेतली आणि बऱ्यापैकी पुरली सगळ्या केसांना. फक्त एवढंच की पूर्ण आतून एवढी मेहंदी लावायची म्हणलं तर मला सात आठ पुड्या लागतील, त्यामुळं एवढ्यातच कसं तरी भागवलं.
तर बघा मी केस ही धुवून झालेत माझे आणि केस धुल्यावर मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण वल्या केसात काही समजत नाही कलर किती आलाय. तर फायनली आता माझे केस वाळले चांगली आणि खूप छान केस झालेत, स्मूथ पण झालेत. बिना शॅम्पू कंडिशनरची मी केस धुलेत, कंडिशनर नाही लावला केसाला किंवा शॅम्पू पण नाही लावला, फक्त पाणी ओतले केसांवर तरी खूप छान वाटतायत आणि मऊ पण झाले. आणि तुम्ही कलर तर बघू शकता, भारी आलाय. आणि त्याच्यापेक्षा आता आपल्याला आज केसांवर पाणी टाकलंय तर उद्याच्याला केस आपल्याला तसेच ठेवायचे. मेहंदी असते बऱ्यापैकी केसात, म्हणजे पूर्णपणे निघलेली नसती. आणि परवा दिवशी आपल्याला शॅम्पू कंडिशनर करून केस धुवायचे छान, तर मग खूप केसांना खूप जास्त शाईन येते आणि खूप जास्त चमकतात म्हणजे आणि भारी वाटतात तेव्हा केस. तर फायनली आज नुसतं फक्त पाणी टाकलंय तरी खूप छान झाले. बघू शकता खूप छान झाले केस, फक्त पाणी टाकूनच धुलेत, एवढी काय मी केलं नाही तरी. आणि कलर जास्त येण्यासाठीच आपल्याला म्हणजे तिसऱ्या दिवशी केस धुवायचे, एक दिवस तसेच आपल्याला केस असे ठेवायचे. मेहंदी लगे मेहंदी लावल्या लावल्या कधी शॅम्पू नाही करायचं त्या दिवशी. तर अशा प्रकारे मी मेहंदीचा पूर्णपणे व्हिडिओ शूट केला आणि तुमच्याबरोबर शेअर केला. तर फायनली आता तयार झाले, आम्ही गावाकडे जाण्यासाठी कार्यक्रम हे आहेत. तर आता लवकरच बॅग पॅकिंगचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि नंतर मग गावाकडचेच व्हिडिओ असतील. कशी वाटली माझी मेहंदी भिजवण्याची पद्धत ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.